भोर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात बेंदूर सण साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांचा सखा असणारा लाडक्या बैलाचा सण म्हणजे महाराष्ट्रीयन बेंदूर. भाद्रपद पोळा असो की महाराष्ट्रीयन बेंदूर सण, पुणे वडगाव बुद्रुक जाधवनगर येथील प्रगतशील शेतकरी अण्णा जाधव हे हा सण साजरा करणार नाहीत असे होणार नाही. जाधव अण्णा यांनी किकवे येथील जाधव दऱ्यात पारंपरिक पद्धतीने बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा केलाय. यावेळी जाधव अण्णा यांनी बैलांना सजवून बैलांची जाधव दऱ्यांमधून मिरवणूक काढून बैलांना पुरणपोळीचा घास भरवलाय. Pune Vaibhav News, Bhor.
तालुक्यात
काय सांगताल आज पारंपरिक पद्धतीने तुम्ही महाराष्ट्र
भोर तालुक्यातले जो परंपरेतला जो उत्सव आहे बैलपोळा, हा आखाडी बेंदूर, हा आमच्या भोर तालुक्यातले सगळे ग्रामस्थ, सगळे इथले शेतकरी बंधू आणि आमच्या भागातले शेतकरी बंधू साजरा करीत असतात. ह्याच्यात आम्ही सहभागी असतो. शेतकरी बंधू बैल आणि मी बैलावरती फार प्रेम करीत असतो आणि माझा बैलपोळा हा भोर तालुक्यातच नाही पण हवेली तालुक्यात हा माझ्या जाधव परिवाराच्या वतीने हा साजरा करीत असतो. रामकृष्ण हरी.